पहिला मी गण गाईला गे तुळजापूरच्या अंबाबाईला, पहिला मी गण गाईला गे धर्मायाच्या येडूसईला. ए दुसरा गण नारायणाला, दुसरा गण नारायणाला, नारायणा संग माता लक्ष्मी. गाईला गे धर्मायाच्या येडूसईला. ए तिसरा गण पांडुरंगाला, तिसरा गण पांडुरंगाला, पांडुरंग संग माता रुक्मिणीला, पांडुरंग संग माता रुक्मिणीला, पांडुरंग संग माता रुक्मिणी. आणि चरणावरी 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 भाव वाहिला तुळजापूरच्या अंबाबाईला, हो पहिला मी गण गायला माधरच्या काळ चौथा गण खंडेरायाला, खंडेराय संग बानू म्हाळसाईला, खंडेराय संग बानू म्हाळसाईला, खंडेराय संग बानू म्हाळसाईला. चरणावरी भांडवा वाहिला तुळजापूरच्या अंबाबाईला, हो पहिला मी गण गायला माधरच्या काळूबाईला. पहिला मी गण गाईला गे तुळजापूरच्या अंबाबाईला, पहिला मी गण गाईला गे करमाळ्याच्या येडूबाईला. पाचवा गण पाची पांडवाला, पाचवा गण पाची पांडवाला, पांडवा संग माता द्रौपदीला. पांडवा संग तुळजापूरच्या अंबाबाईला, हो पहिला मी गण गाईला माधरच्या काळूबाईला. पहिला मी गण गायला गे मांढरच्या काळूबाईला, पहिला मी गण गायला गे.
हे घे बांधण्यात घ्या.
उदे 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 बाण लाटला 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 गे आंबाचा बाण माझा लाटला गे. बाण लाटला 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 गे आंबाचा माझा बाण लाटला. बाण लाटला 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 गे माझ्या आंबाचा बाण लाटला. बाण लाटला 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 गे माझ्या आंबाचा बाण लाटला. लाटला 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 गे आंबाचा बाण माझा. करुणी पोत सांगाची त्याचा करुणी मान करुणी मान साध्या चिंध्याचा करुणी लाटला गे माझ्या आंबाचा बाण लाटला गे. बाण लाटला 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 गे आंबाच्या बाणाई सुवासनीचा मान देवोनी पाच सुवासनीचा मान देवोनी पाच सुवासनीचा मान देवोनी लागे आंबाच्या मान माझा लाटला गे. बाण लाटला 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 गे आंबाच्या.
घ्या अंबाबाईचं घ्या, या अंबाबाईचं घ्या, अंगो घालत अंबाबाईला. बोलाई राजा उदे उदे, आनंदीचा उदे उदे, बोल म्हणजे जेडसरीचा उदे उदे, बोल मांढरच्या काऊबाईचं चांगले, बोलाई राजा उदे उदे, आनंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, बोल बोल जेडसरीचा उदे उदे, बोल काली माता ब्रह्माईचा, बोल माता चांगले.
माझ्या अंबाबाईला माझ्या अंबाबाईला माझ्या अंबाबाईला माझ्या येडामाईला.
ठेव. ओवा त्यांच्या आईचं एक घे आणि नंतर ना लाईव्हला जा. ओवा मागे जावा तुम्ही.
माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते. आई मुझे माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, मला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, नवरी झाली राहते आंबा तुळजापुरात होती, नवरी झाली राहते आंबा तुळजापुरात होती, नवरी झाली राहते देवी तुळजापुरात होती, नवरी झाली राहते देवी तुळजापुरात होती. आई मुझे माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, मला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, नवरी झाली राहते आंबा चौकावर होती, नवरी झाली राहते आंबा चौकावर होती, नवरी झाली राहते देवी चौकामध्ये होती, नवरी झाली राहते आंबा चौकावर होती. आई मुझे माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, मला माझ्या हळद लावा नवरी झाली राहते, देवीला माझ्या हळद लावा नवरी नवरी झाली राती आंबा कल्लोळात होती. नवरी झाली राती आंबा कल्लोळात होती. नवरी झाली राती माझ्या हळद लावा नवरी झाली राती. आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
हळद लावा नवरी झाली राजी, आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राजी, गुरुला माझ्या हळद लावा नवरी झाली राजी.
हे आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. गुरुला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. नवरी झाली राती आंबा खात होती. झाली राती आंबा मंदिरात होती. नवरी झाली राती आंबा गाय खात होती. झाली राती आंबा गाय मुखात होती. आई मुझे आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. गुरुला माझ्या
आंबाला माझ्या हळद लावा बोलवना राजाला, देवीला माझ्या हळद लावा बोलवत्या राजाला. अन दारी माझ्या बसले ग आराधी, अन दारी माझ्या बसले ग आराधी,
नारी माझ्या बसले ग आराधी, नारी माझ्या बसले ग आराधी.
दारी माझ्या बसले ग आराधी, अन दारी माझ्या बसले ग आराधी.
हे अंगण माझ्या हळद लावा बोलवत्या राजाला.
आंबाला माझ्या बारीक पाना,
हळद लावावी पाच बोट माझ्या देवीला हळद लावावी.
बोट माझ्या आंबाला हळद लावावी, अन पाच बोट दे.
नारी माझ्या बसले आराधी, नारी माझ्या बसले आराधी. नवीन पाच बोट माझ्या
आपण परत येत होतो, त्यामुळे खाऊ घातले आपण. खास म्हणून अभिमान का वाटतो या कार्यक्रमासाठी की असं आपलं माईक
माझ्या
बाप, गुरु, माय, गुरु, आई, गुरु.
स्वतः एकत्र परंतु आज तांत्रिक दिवस आहे, तरी सुद्धा आपण थोडं पुढे गेलेलं आपण मला जीवनासाठी सगळ्या गोष्टी साथ देण्यासाठी काय करायचंय, विलंब असतो गोष्ट आहे. आपण काय एक चोवीस पंधरा
गळा भरून कवड्याच्या माळा माळा गुरुमन साधान भोळा बाई भोळा गे. गळा भरून कवड्याच्या माळा माळा गे. गळा भरून कवड्याच्या माळा माळा गे. गुरुमन साधान भोळा बाई भोळा गे. गळा भरून कवड्याच्या माळा माळा गे.
माळा माळा गे गुरुमुख माझा भोळा बाई भोळा.
काय की धरायला लागली.
ते बंद केलं का थोडं? हा, इकडे जर इकडे जर असं तिकडे बघ, इकडे शूटिंग थोडं साईड लावा म्हणजे उजून
थांब नाही तर थांब, ए पाखरू पडल.
साईड लावा, साईड लावा, मोकळं करा, हळू द्या.
बापरे, जरा म्हणाले मला श्री भाऊ त्याला पाच मिनिट सांगा फक्त.
जम्पर पीस ए.
नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरु प्रशांत भाऊ गायकवाड. आज आपल्या काळेश्वरी दरबारामध्ये मुंबईचे स्वप्नील सावंत या दादांची आज गेनमाळ केलेली आहे. दादा मला पंधरा ते वीस दिवसापूर्वी आले होते की दादांचा थोडासा प्रॉब्लेम होता, म्हणजे जवळजवळ महिनापूर्वी, महिनाभर झालं, हा महिन्यापूर्वी दादा आले होते. दादांचं म्हणजे शारीरिक थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यांना मणक्यात गॅप आहे, त्यांना बसता सुद्धा येत नाही. आता चौक भरला, हळद आम्ही उभी करून लावली आणि फक्त असं बसण्याची क्रिया म्हणून थोडंसं पाय मी पुढे करून सोडलेला आहे. दादांना म्हणजे व्यवस्थित चालता पण येत नाहीये, दादांचा हातपाय थोडासा प्रॉब्लेम आहे आणि व्यवस्थितपणे म्हणजे दादांचं वय काही जास्त नाहीये. किती वय दादा? बत्तीस वय. बत्तीस वयात दादाला थोडं शारीरिक प्रॉब्लेम झाला, त्याच्याने थोडंसं विकलांग आल्यासारखं दादाला झालेलं आहे. परंतु इथं माझ्याकडे आले होते, त्यांना थोडंसं बरं वाटत नव्हतं, म्हणजे दवाखाने वगैरे भरपूर केले, पण दवाखान्याच्या प्रयत्नातून आपण करतो, पण कुठेतरी श्रद्धा भावना असते म्हणून त्यांनी माझ्या दरबारापर्यंत आले होते. आणि दादाला सारखे परडीचे स्वप्न यायचे, आई जगदंबा त्यांच्या स्वप्नात जायची आणि सारखे परडी दाखवत होती. पण आल्यानंतर मी जगदंबेचे इथं कौल लावला, कौल लावल्यानंतर दाखवलं की दादांच्या हातावरती परडी आहे. पण खरं परडी यासाठी आलेली आहे जगदंबेची की सेवा करण्यासाठी. दादांची परडी जी परडी आलेली हातावर त्या परडीची सेवा घडू दे आणि तसंच या बालकाचं सर्व हात पाय सगळं व्यवस्थित होऊ दे हीच अंबाबाई चरणी प्रार्थना करतो. आणि खरंच मनापासून दादानी स्वतः म्हणले की मला काय करायचं नाहीये, मला खरंच जगदंबेची परडी तुम्ही माझ्या हातावर द्या, माझी सेवा घडू द्या आणि मला लवकरात लवकर याच्यातून बरं होऊ दे. आणि मी दादा इकडे गेल्यापासून दादाला बऱ्यापैकी तुम्हाला फरक पडलेला आहे पडलेला आहे ना व्यवस्थितपणे, म्हणजे पहिले व्यवस्थित तुम्हाला गोळ्या वगैरे औषध जास्त सुरू होते, हा पण आता तर व्यवस्थित आहे ना बरं.
हा, फरक पडले. हां, हो. तर सुरू होते. हां, व्यवस्थित आहे आता. हां.
दादांना आई जगदंबेच्या कृपेने, आई काळूबाईच्या कृपेने आता तर बरं वाटलंय. पण त्यांनी जसा निर्णय घेतला परडी हातावरती घ्यायचा तसं दादांना तेव्हापासून तर बरं वाटले. आई जगदंबा आई काळूबाईच्या हीच प्रार्थना करतो, जशी तुझा थाटमाट करून त्यांनी डोक्यावरती परडी घेतली, हातावरती परडी घेतली सेवा करण्यासाठी, तसं तुझे त्याचे हातपाय लवकर बरं होऊ दे आणि त्या दादांना बसायला व्यवस्थित होऊ दे. दादाला बसू सुद्धा शकत नाही, दादाला गेनमाळ करताना आम्ही हळद उभी राहून घातली, आंघोळ सुद्धा उभी राहून घातली, बाण सुद्धा लाटताना त्यांना बसता आले नाहीये. आता चौकावरती बसलेला नाहीये दादा, पण त्यांना डायरेक्ट आम्ही काय केलं, दोघं चौघ जण माझ्या मांडीवरती बसवलेलं. पहिल्यांदा मी म्हणजे मांडीवरती घेतलं, कधीच मांडीवरती आम्ही मांडीला मांडी लावून आम्ही गुरुदीक्षा देतो गुरु परंपरेनुसार. परंतु दादांची एक खरंच आई साहेबांची पण इच्छा असेल की ना तू घे तर मांडीवरतीच घे, तेव्हा दादांना पहिल्यांदा मी मांडीवरती बसवलं. आता जो मंत्र दिला, जो परडी दिली, ते जगदंबाची मनापासून सेवा करायची, भक्ती करायची. भक्ती जसं औषध गोळा घेतो आपण तशी हिची भक्ती पण करायची. तर भक्तीमध्ये तुला शक्ती प्राप्त होईल आणि आधी माझ्या कुठेतरी जागेल, तिलाही कळतं की ती सुद्धा डोळे झाकून बसली नाहीये. एवढं तू कर करतोयस कशासाठी केलंस, तिच्या येण्यासाठी आणि तुझं हातपाय व्यवस्थित होण्यासाठी. आणि लवकरात लवकर तुला तर फरक पडत चाललाय थोडा थोडा, अजून चांगल्या प्रकारे फरक फरक पडो हीच अंबाबाई चरणी. बोलाई राजा उदे उदे सदानंदीचा उदे, बोल भवानी माता की जय, बोल देवरमाच्या अडसरीचा उदे उदे, बोल डोंगरच्या काईचं बोल कांद्याच्या काईचं चांगले, बोल त्या डोंगरच्या राणीचं.
उदे जय उदे उदे चांग चांग चांग.
आता काय करू?
आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले.
झाले आराधीन झाले मी आराधीन झाले.
आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले.
आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले.
हे पाच घर मागण्याला येतोय उल्हास, पाच घर मागण्याला येतोय उल्हास, पायाला मळवटल्यावर तांदळाची रास.
पायावर मळवटल्यावर रास कपाळाला मळवट्यावर तांदळाची रास.
कपाळाला मळवट्यावर तांदळाची रास.
कपाळावर मळवट्यावर तांदळाची रास, कपाळावर मळवट्यावर तांदळाची रास.
दादाला काही वारं नाहीये, पण ज्यां आता प- दादाला वारं नाही तरी पण आपण परडी का दिली असं म्हणत असाल, परंतु तसं काय नाहीये. ज्यांना संचार असो किंवा नसो, जगदंबेची जर सेवा करण्याचं करायला करायचं असेल तरी त्यांनी स्वखुशीने अंबाबाईची परडी आणून आपली सेवा करू शकतो. कुठला गुरु बघा, कुठला गोपी बघा, त्याच्या हातून आपण परडी घेऊन आपण सेवा करू शकतो. तर तसं काय नाहीये की बाबा परडी येण्यासाठी काय संचार अंगात असणं गरजेचं असं काय नाहीये. तर तुमच्या मनापासून जर तुमची भक्ती जागली, जर तुम्हाला जगदंबेला जर पूजायचा असेल तरी पण हातावरती परडी घेऊन तिची सेवा करत करते. ओम काळेश्वर. थांब थांब थांब, डोळे झाकायचं, त्यातले एक फळ उचलायचा. डोळे झाक, उचल.
कोणतं पण एक ते उठला.
फळ आवडतं का? हो. आवडतं. बरं, आता हे फळ कधीच खायचं नाही आयुष्यभर, मरेपर्यंत कधीच खायचं नाही. हे फळ आपण दूर लावायचं.
काय ते पण सांगा.
म्हणजे काय, हे फळाचा अर्थ असा की आपण गुरुच्या भेटल्या अर्पण केलेलं गुरु ईश्वराने. जसं या एकलव्याने अंगठा दिला होता ना, तसं हे तू काय केलंय, हा अंगठा तर देऊ शकत नाही, पण आपल्याला गरज आहे ऑलरेडी. हा, हे दिलेले आता फळ. आणि फळ काय करायचं, आयुष्यभर खायचं नाही. गुरुच्या भेटीला कधी पण यायचं, सव्वा गुरु दाही घेऊन यायचं. हा, आता आपण उचलूया. तो बघ, परडी काढ, सगळी परडी काढ. थांब थांब थांब, दादा उचल.
राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईनं राजाला लावला जोगवा मागायला.
लागली पाहून लागलं पाहून ओम नमो श्री ब्रह्मा विष्णू महेश्वराती वाळू वाळू माझे सकाळी वाळू वाळू ओम नमो श्री ब्रह्मा विष्णू महेश्वराती वाळू वाळू माझे सकाळी वाळू वाळू